मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालोय औंधच्या यमाई देवीला. शिव-पार्वती यांचे एकत्रित पुजले जाणारे रूप म्हणजे यमाई. महाराष्ट्रात व अन्य राज्यात यमाई देवीची अनेक उपपीठे आहेत, परंतु महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील औंध गावाच्या डोंगरावरती आदिमायेचे मुख्य पीठ आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत, परंतु औंधमधील हे मंदिर मूळपीठ आहे. यमाई देवीचे देवस्थान औंधच्या दक्षिणेस असलेल्या डोंगराच्या माथ्यावर निसर्गरम्य ठिकाणी वसलेले आहे. मंदिरात येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे चारचाकी गाडी मार्ग आणि दुसरा जो औंध गावाच्या बाजूस येणारा पायऱ्यांचा मार्ग, जो डोंगराच्या पायथ्यापासून वरपर्यंत येतो. हेच ते डोंगरावरील आदिमाया शक्ती यमाई देवीचे मंदिर. या मंदिराची भक्कम तटबंदी तुम्ही बघू शकता. 1869 रोजी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे समजते. हे चाणक्यकालीन मंदिर असून हे 7व्या ते 8व्या शतकातील असल्याचे दिसते. आत आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला श्री दत्तगुरूंचे मंदिर बघायला मिळते. चला आता श्री यमाई देवीचे दर्शन घेऊयात. श्री यमाई देवीची मूर्ती ही खूप भव्य आणि दिव्य अशी आहे. मूळ मंदिर हे दगडावर दगड ठेवून उभारण्यात आलेले असावे. शिखराचा जीर्णोद्धार वेळोवेळी करण्यात आल्याचे आपल्याला बघायला मिळते. मुख्य मंदिराच्या समोरच आपल्याला आगळी वेगळी मूर्ती बघायला मिळते. स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार ही औदासुराची मूर्ती असल्याचे समजते. शिखराचे सुंदर असे कोरीव काम बघायला मिळते. यात देवी देवतांच्या कोरीव मूर्तीचे काम आपल्याला बघायला मिळते. नंदी मंडपाच्या मागील बाजूस आपल्याला दोन फिरणारे खांब बघायला मिळतात. जर मनातील इच्छा पूर्ण होणार असेल तर हे खांब फिरतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
चला आपण श्री भवानी संग्रहालयाकडे जाऊयात. हे संग्रहालय भारतातील सर्वात पुरातन संग्रहालयापैकी एक असून याची उभारणी 1937 मध्ये केली आहे. वस्तुसंग्रहालयाच्या आवारात आपल्याला काही पुरातन शिलालेख, मूर्तीचे भग्न अवशेष पाहायला मिळतात. आतमध्ये चित्रीकरणास बंदी आहे, त्यामुळे तुम्ही औंधला भेट दिल्यावरती संग्रहालयामध्ये यायला विसरू नका. तुम्हाला येथे भारतातील दिग्गज चित्रकारांची चित्रे बघायला मिळतील.